ओम. असंख्येय अप्रमेयात्मा विशिष्ट शिष्टकृतीची सिद्धार्थ सिद्धी संकल्प सिद्धिद सिद्धी साधना. श्लोक क्रमांक 40 आणि नाम आहे 247. असंख्येय. असंख्येय म्हणजे ज्याच्यात नाम रूप इत्यादी भेद नाहीत असा अमोज अगणित नामारूपाती शिव विष्णू नास्त्यंतो विस्तरस्य मे. गीता 10:19. आपल्या असंख्येय अगणित विभूतीबद्दल भगवंत अर्जुनाला सांगतात, पश्चमे पार्थ रूपाणी शतशोथ सहस्रशः नानाविधानी दिव्यानी नाना वर्णाकृतीनी च. गीता 11:5. समुद्राच्या लाटा, वाळूचे कण, आकाशातील तारे हे मोजणे जितके अवघड आहे त्याहून अवघड आहे भगवंताच्या नाम रूप वर्णांची मोजणी करणे, कारण या सर्वांचा निर्माता भगवंत आहे. कोटी कोटी रूपे तुझी, कोटी सूर्य चंद्र तारे, कुठे कुठे शोधू तुला तुझे अनंत देवारे. अशा असंख्येय श्री विष्णूंना माझे असंख्येय नमस्कार असोत. 248. अप्रमेयात्मा, ज्याच्या स्वरूपाचे मोजमाप होत नाही असा अगाध आत्मस्वरूप अप्रमाण. वेदालाही नाही कळला अंत पार याचा, तुझ सगुण म्हणू की निर्गुण रे. स्थूलापासून ते सूक्ष्माती सूक्ष्म तैसी अप्रमेय प्रमेये भरली, मौनाची अक्षरे भली. चांगदेव 65:55. असा अप्रमेयात्मा आत्मा अपरिमित परमात्मा अप्रमेयच असणार. तो नसे ऐसा ठाव असे कवण, सर्वत्र संपूर्ण गगन जैसे. नामदेव. विठ्ठल जळी स्थळी भरला, रीता ठाव नाही उरला. ज्ञानदेव. वसे हृदयी देव तो जाण ऐसा, नभाचे परी व्यापकू जाण तैसा. सदा संचला येतना जात नाही, तया विण कोठे रीता ठाव नाही. मनाचे श्लोक 195. सर्व साक्षात्कारी संतांनी त्याला अनुभवल्यानंतर मोजदाद करणे अशक्य आहे. तो अप्रमेयात्मा आहे. जीवात्म्याने अप्रमेयात्मा परमात्म्याला जाणण्यासाठी देहबुद्धी सोडून आत्मबुद्धी जागृत केली पाहिजे. जीवात्मा विश्वात्मा झाला तरच तो काही अंशी अंदाज करू शकेल, असे विष्णूच अप्रमेयात्मा आहे.
249. विशिष्ट, सर्वोत्कृष्ट, विशेषत्व, वैशिष्ट्यपूर्ण, खासियत. महाभारतीय युद्धात काशी नरेश कन्या अंबा हिने भीष्माचार्यांवर सूड उगवण्यासाठी कठोर तपश्चर्या करून शिखंडी नावाने पुनर्जन्म घेतला आणि इच्छामरणी भीष्माचार्यांच्या मृत्यूचे कारण बनली. शिखंडी हे महाभारतातील विशिष्ट पात्र आहे. दुर्वासांच्या मंत्रसामर्थ्याने कुंतीला सूर्यपुत्र कर्ण व धर्म भीम अर्जुन व माद्रीला नकुल सहदेव अशी विलक्षण विशिष्ट पुत्रे रत्न लाभली. भारतीय युद्धाचे वैशिष्ट्य 18 पर्व, 18 अध्याय, 18 अक्षौहिणी सेना, 18 दिवस युद्ध, व्यूहरचना, शाप, वरदान, महाभारतातील पात्रांची स्वभाव वैशिष्ट्य, त्यांचे होणारे परिणाम हे सर्व घटनाक्रम तटस्थतेने पाहणारा श्रीकृष्ण जन्मकर्मचे मे दिव्यम एवं यो वेत्ति तत्वतः, गीता 4:9 असे श्री विष्णू विशिष्ट आहेत. 250. शिष्टकृत. शिष्टकृत म्हणजे शासन करणारा, अपराधाला दंड देणारा. मामेश्वर्य श्रीमदांधो दंड पाणी न पश्यति तम भ्रंशयामी संपदेभ्यो यस्य चेच्छाम्यनुग्रहम. भागवत 10:27-16. भगवान म्हणाले, इंद्रा, तू ऐश्वर्याने फार माजला होतास, म्हणून तुझ्यावर कृपा करून तुला माझे नित्य स्मरण व्हावे यासाठीच मी यज्ञभंग केला. मदांधाला हे दिसत नाही की मी परमेश्वर हातात दंड घेऊन त्याला शासन करण्यासाठी शिष्टकृत उभा आहे. मी ज्याच्यावर कृपा करू इच्छितो त्याचे सर्व ऐश्वर्य नाहीसे करतो, म्हणून माझ्या आज्ञाचे पालन करून कार्यरत हो. जीव हा भौतिक सुखासाठी निम्नस्तरीय देवतांची सकाम भक्ती करून नाशिवंत स्वर्ग सुख प्राप्ती करून घेतो. स्वर्गलोकातील देवदेवता म्हणजे भगवंताने आपल्या सेवेमध्ये नेमलेले सेवक आहेत. जीव जर भगवंत प्राप्तीसाठी प्रयत्न करेल तर जन्म मृत्यूच्या चक्रातून सुटेल. माता आपल्या लेकराला सुधारण्यासाठी प्रसंगी कठोर होऊन शासन करते. तद्वत आपली चूक सुधारण्याची भगवंत आपल्याला संधी देत असतो, कारण आपण सारे भगवंताचे लेकरे, त्याचे अंश आहोत. अशा प्रकारे शिष्टकृत आपल्याला संदेश देत आहेत. 251. शुची ही परम पवित्र यशुची प्रेतो भूत्वा जुयादाज मन्वहम. श्री सूक्त 15. शुचीनाम श्रीमताम गेहे योग भ्रष्टो विजायते. गीता 6:41. ओम अपवित्र पवित्रो वा सर्वावस्थां गतोपि वा यस्मरेत् पुंडरीकाक्षं सभायंतर शुचिः. रुद्रो बहुशिरा बभ्रू विषयो निशुचि श्रवाः. विष्णु सहस्रनाम.
26, 118. उपेंद्रो वामन प्रांशु अमोघ शुचि ऊर्जिता. विष्णू सहस्त्रनाम 30, 155. अनपेक्ष शुचिर्दक्ष उदासीन गतव्यथा. सर्वारंभ परित्यागी यो मद्भक्त समे प्रियः. गीता 12:16. तन मन धन शुद्धी परमपवित्र मानली आहे. कोणतेही कर्म करताना ते शुद्ध मनाने, त्यात आसक्ती नको, दांभिकता नको, प्रदर्शन नको. धन हे चांगल्या मार्गाने मिळवावे. फसवून मारून लुबाडून घेतलेले धन कधीच लाभत नाही. कोणत्याही वस्तूवर डोळा ठेवू नये. कोणाला आपण तन मन धनाची मदत केल्यास ईश्वरीय सेवा समजावी, तसेच आपल्या मदत केल्यास हा ईश्वरीय कृपा प्रसाद समजावा. हे उत्तम भक्ताचे लक्षण आहे. असे शुची भगवंत भक्ताला सर्वात प्रिय मानतात. असे शुची श्री विष्णूच आपल्याला शुची होण्यास सांगत आहेत. 252. सिद्धार्थ. सिद्धार्थ म्हणजे ज्याचे सर्व अर्थ सिद्ध झाले आहेत असा. अर्थ म्हणजे संकल्प, इच्छा, योजना, विषय, वासना या सर्व बाबतीत साधक पूर्ण संतुष्ट आहे. अजून काही मिळवायचे शेष उरले नाही. निर्मोही, उदासीन, तृप्त, समाधानी असा साधक म्हणजे सिद्धार्थ. श्री विष्णूंचा आठवा अवतार अष्टधा प्रकृती रूपात परिपूर्ण पुरुषोत्तम भगवान श्रीकृष्ण. आता इथून पुढे काही करायचे, शिकवायचे, सांगायचे, मिळवायचे काही शेष नाही. म्हणून शांत सौम्य नवमा सिद्धार्थ गौतम बुद्ध सर्व अवतार सिद्ध झाले आहेत. बुद्ध म्हणजे बुद्धिमान, कुशाग्र, प्रज्ञावंत, शाश्वत, प्रबुद्ध, पूर्ण जागृत, जो अनादी आहे. आता 10वा कल्की अवतार म्हणजे दिलेल्या वचनांची, शापाची पूर्तता असे हे अवतार प्रयोजन पूर्ण झाले, सिद्ध झाले. म्हणूनच श्री विष्णू सिद्धार्थ आहे. 253. सिद्ध संकल्प. सत्य संकल्प असलेला सिद्ध संकल्पयुता देवा विरागवयवान हविषी मत्वा ज्ञानयज्ञे यज्ञपुरुष मानहरुः. सिद्ध संकल्पयुक्त देवतांनी विराट पुरुषाच्या अवयवांनाच हवी मानून ज्ञानयज्ञाने यज्ञपुरुषाची पूजा केली. पुरुष सुक्तम. मना अल्पसंकल्प तोही नसावा, सदा सत्य संकल्प चित्ती वसावा. जरी जल्प विकल्प तोही त्यजावा, रमाकांत एकांत काळी भजावा. मनाचे श्लोक 130. हे मना, परमप्राप्तीचा सत्यसंकल्प कर, म्हणजे जीवनात समाधान मिळेल. एकांतात आत्मस्वरूपाचे चिंतन केल्याने आत्मस्वरूपाचे यथार्थ दर्शन होते. संकल्प म्हणजे निश्चय, व्रत, वसा, अनुष्ठान, नियम. सद्विचार तो सत असला की तो पूर्ण होतो, सिद्ध होतो, त्याला भगवंताचे अनुमोदन असते. भगवंताने स्वतःच एकाकी न रमते एक बहुस्याम असा सृष्टी निर्मितीसाठी संकल्प केला, तो सिद्ध संकल्प होय. उत्पत्ती, स्थिती, लय हे सृष्टीचक्र संकल्पातून सिद्ध होत असते, असे श्री विष्णू सिद्ध संकल्प आहे. 254 सिद्धिध. कर्माचे योग्य फळ देणारा. यदृच्छया मत्कथादो जातश्रद्धस्तु यपुमान न निर्विण्णो नातिसक्तो भक्तियोगस्य सिद्धिदाः. भागवत 11:20-8. भगवंत त्यांच्या अत्यंत लाडक्या उद्धवाला उपदेश करतात. जो मनुष्य अत्यंत विरक्तही नाही आणि अतिशय असक्त नाही, ज्याला पूर्वपुण्यामुळे माझ्या कथा इत्यादीमध्ये श्रद्धा उत्पन्न झालेली असते, त्याला भक्तियोगाने सिद्धी प्राप्त होते. जितेंद्रिय स्वयुक्तस्य उपतिष्ठन्ति सिद्धयाः. योगी जेव्हा इंद्रिय, मन, प्राण आपल्या स्वाधीन करून घेऊन चित्त माझ्या ठिकाणी एकाग्र करतो, तेव्हा त्याच्यासमोर पुष्कळ सिद्धी येऊन उभ्या राहतात. धारणा योगातील निष्णात योग्यांनी 18 प्रकारच्या सिद्धी सांगितल्या आहेत. त्यापैकी 8 सिद्धी मुख्यतः माझ्या ठिकाणीच वास करतात. उरलेल्या 10 सत्वगुणांचा विकास झाल्याने साधकाला प्राप्त होतात. भागवत 11:15, 1 आणि 3. मन करारे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण. तुकाराम महाराज. एखाद्या गोष्टीचा संकल्प प्रसन्न मनाने केल्यास कार्यसिद्धी होते. तेषां सततयुक्तानां भजतां प्रीतिपूर्वकं ददामी बुद्धियोगं तं मामुपयांति ते. गीता 10:10. भक्ती योग किंवा बुद्धियोग हाच परिपूर्ण योग आहे. हा परिपूर्ण योग ही जीवनाची परमोच्च सिद्धावस्था होय. केवळ भक्तीनेच परमसत्य भगवान श्रीकृष्ण प्रसन्न होतात आणि आपल्या अचिंत्य शक्तीद्वारे ते स्वतःला भक्ताच्या अंतरात प्रकट करतात. शुद्ध भक्ताच्या हृदयात श्रीकृष्ण सदैव निवास करतात आणि त्यामुळे अज्ञानरूपी अंधकार तात्काळ नष्ट होतो. शुद्ध भक्तावर श्रीकृष्णाने केलेली असीम कृपाच आहे. भक्तांचे अंतिम ध्येय श्री विष्णू हे केवळ नामस्मरण आणि भक्तियोगाने प्राप्त होऊ शकतात. जेव्हा भगवंत भक्ताचा भार आपल्यावर घेतात तेव्हा तो सर्व प्रकारच्या भौतिक तापातून मुक्त होतो, असे विष्णू सिद्धिद आहे. 255.
सिद्धी साधन सिद्धींचा दाता. साधकाने साधनेद्वारा मिळवलेली सिद्धी, या सिद्धींचा दुरुपयोग झाल्यास त्या साधकावरच उलटतात. स्वामी विवेकानंदांना एकदा एक योगी म्हणाले, मी या नदीतून चालत पहिलं तीर गाठू शकतो. स्वामी म्हणाले, नावाड्याला फेरीचे पैसे दिल्यास तो पहिल्या तीरावर नेऊ शकतो. या क्षुल्लक सिद्धींसाठी सिद्धीचा वापर अयोग्य आहे. चांगदेवांना अनेक सिद्धी प्राप्त होत्या. सिद्धिदात्री नवदुर्गा मातेची नववी शक्ती. नवरात्रीत नवव्या दिवशी हिची विधिवत शास्त्रोक्त पूजा केल्यास ब्रह्मांडावर विजय मिळण्याचे सामर्थ्य भक्ताला येते. योगयाग विधी येणे नोहे सिद्धी, वायासी उपाधी दंभ धर्म, तीर्थव्रत नेम भावे विण सिद्धी, वायाची उपाधी करीसी जना. हरिपाठ 5 आणि 12. शास्त्रवचन असे आहे, न यज्ञेन न दानेन न तपेन न च कर्मणा ब्रह्मात्वैकत्व बोधेन मोक्ष सिद्ध्यति न अन्यथा. माऊली म्हणतात, योग याग विधी इत्यादी साधनांचे आचरण म्हणजे केवळ व्यर्थ उपाधी आहे. या साधनात अल्पशी चूक जरी शरीरात व्याधी उत्पन्न करतात. एकनाथ महाराज म्हणतात, मजवश करावया लागी सामर्थ्य नाही अष्टांग योगी. वेदाध्ययनाने भगवंत प्राप्त होत नाही. ही सगळी सकाम कर्मे दंभ वाढवतात. यथा सांगते कर्म काही घडेना, घडे कर्म ते पुण्य गाठी पडेना. रामदास स्वामी. भगवंत म्हणतात, जो कायावाच्या मनाने माझी निर्हेतुक भक्ती करतो तो भक्त मला सर्वाधिक प्रिय आहे. पत्रम पुष्पम फलम तोयम यो मे भक्त्या प्रयच्छती, ते मी आनंदाने ग्रहण करतो आणि त्याला सर्व संसार बंधनातून मुक्त करतो. असे श्री विष्णूच सिद्धिद आहेत. अशा प्रकारे श्लोक क्रमांक 40 आणि नाम 255 संपन्न झाली. हरिओम.